नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सिडको म्हणजेच शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित यांच्या अंतर्गत जे लेखालिपिक या पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली होती डिसेंबरमध्ये, या भरती प्रक्रियेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहू शकता, लेखालिपिक या पदावर जाहिरातीमधील जे जाहीर सूचना आहे या जाहिराती पत्रकासंदर्भातली ही नवीन सूचना जारी करण्यात आलेली आहे. तर यानुसार पाहू शकता, जी महत्त्वाची सूचना आहे याच्यामध्ये पाहू शकता डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. या सूचनेअंतर्गत लेखालिपिक हे जे पद आहे, लेखालिपिक या पदाच्या जाहिरातीबाबतची जाहीर सूचना देण्यात आली आहे. सिडको महामंडळाने 9 डिसेंबर 2023 रोजी लेखालिपिक या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती. तसेच 20 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या शुद्धीपत्रकाद्वारे सदर जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलेल्या रिक्त पदांच्या आरक्षणात बदल करण्यात आल्याचे कळवण्यात आले होते व इतर मागासवर्ग OBC, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS व खुल्या अराखीव प्रवर्गातील ओपन उमेदवारांना त्यांचा प्रवर्ग बदलून SEBC प्रवर्गातून अर्ज सादर करण्याकरता लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. तसेच नव्याने अर्ज सादर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांकरता यापूर्वी अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना दुसऱ्या प्रवर्गातून अर्ज सादर करायचा असल्यास नजीकच्या काळात ऑनलाईन लिंक सिडकोच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल असे कळवण्यात आले होते. अन्वये पाहू शकता, यापूर्वी सादर केलेल्या ज्या उमेदवारांना त्यांच्या सादर केलेल्या अर्जातील प्रवर्ग बदलायचा असल्यास अशा उमेदवारांना नव्याने अर्ज सादर करावा लागेल. उदाहरणार्थ पाहू शकता, यापूर्वी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या प्रवर्गातून अर्ज सादर केला असल्यास अर्ज सादर केलेल्या ज्या उमेदवारांना पाहू शकता प्रवर्ग बदलून इतर मागास प्रवर्ग OBC किंवा अराखीव ओपन प्रवर्गातील अर्ज सादर करायचा असल्यास अशा उमेदवारांना पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर ही जी लिंक आहे जारी करण्यात आलेली आहे. या लिंकद्वारे पाहू शकता, या लिंकद्वारे सदर लिंकद्वारे 28 जानेवारी 2025 ते 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत अर्ज सादर करता येणार आहेत. सदर उमेदवारांनी खालील बाबींची नोंद घेणे आवश्यक आहे. नवीन अर्ज सादर करतेवेळी नव्याने परीक्षा शुल्क भरावे लागेल व याआधी भरणा करण्यात आलेल्या परीक्षा शुल्काचा परतावासुद्धा परत मिळणार नाही. ही महत्त्वाची अपडेट आहे. एकापेक्षा अधिक अर्ज सादर केलेल्या उमेदवारांच्या अर्जापैकी त्यांनी परीक्षा शुल्क भरून सादर केलेला शेवटचा अर्ज जो आहे हा ग्राह्य धरला जाईल.
त्याचबरोबर सिडको महामंडळातर्फे लेखालिपिक या पदासाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत असून नव्याने अर्ज सादर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना अधिकृत संकेतस्थळावर लिंक जी आहे 28 जानेवारी 2025 ते 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत अर्ज सादर करता येणार आहेत. नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांनी 9 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध केलेली जाहिरात तसेच लेखालिपिक या पदासाठी सिडको संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या जाहिरात सूचना शुद्धीपत्रक अवलोकन करणे आवश्यक आहे. हे जे शुद्धीपत्रक आहे ते सुद्धा तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या अगोदर या पदासाठीची जी जाहिरात आहे जाहीर करण्यात आली होती, अधिकृत जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर 9 डिसेंबरला ही जाहिरात जाहीर करण्यात आली होती. तर डिटेलमध्ये चेक करू शकता, याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. जी पदे आहेत लेखालिपिक या पदासाठीची एकूण किती पदांसाठीची ही भरती प्रक्रिया होती आणि त्यासाठी अर्ज प्रक्रिया इत्यादी बाबतची डिटेलमध्ये माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. शुद्धीपत्रक पाहू शकता, यामध्ये एकूण जे जागा आहेत एकूण 22 जागा, त्या पद्धतीने लेखालिपिक पदासाठीच्या आरक्षणानुसारच्या विभागल्या गेलेल्या जागांची माहिती चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये जाहिरात अधिकृत लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. ही भरती प्रक्रिया जी आहे सिडको यांच्या अंतर्गत भरती प्रक्रियेसाठी पुन्हा एकदा अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध झालेली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.